आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाअंतर्गत आज उत्स्फूर्तपणे मतदान झालं. भर दुपारीही अनेक मतदान केंद्रांवर रांगा लागल्या होत्या. त्यामुळे सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्रेसष्ट टक्के मतदान झालं होतं. किरकोळ वादावादीचे प्रकार वगळता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. सहा ठिकाणी मतदान केंद्रांवर मशीन बंद पडल्याने तर काही ठिकाणी महिला मतदार यादीत पुरुषांचे फोटो असल्याने गोंधळ उडाला होता. दरम्यान तांबेमाळमध्ये दोन गट समोरासमोर आल्याने सतरा जणांना ताब्यात घेऊन प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. मतदान केंद्रांवर फोटो काढून सोशल मीडियावर प्रसारित केल्याप्रकरणी तिघांविरोधात तर मतदार वाहतूक करून आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल झाला आहे. उशिरापर्यंत मतदान साहित्य जमा करून घेण्याचं काम राजीव गांधी भवनमध्ये सुरू होतं. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात मतदान प्रक्रियेला प्रारंभ होण्यापूर्वी पोलिंग एजंटच्या मदतीनं मतदान यंत्रांची मॉक ड्रिल घेण्यात आलं. त्यानंतर प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. सकाळी नऊ वाजेपर्यंत शहरातील सर्वच मतदान केंद्रांवर गर्दी होती. श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूलमधील मतदान केंद्र आदर्श केंद्र म्हणून सजवून या ठिकाणी मतदानासाठी येणाऱ्या मतदारांना गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात येत होतं. बाबासाहेब खंजिरे शिक्षण संस्थेच्या नाईट कॉलेजमध्ये सखी मतदान केंद्र उभारलं होतं. या केंद्रांवर सर्व महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. मतदान केंद्र छत्तीस, अडतीस, एकोणसाठ, एकशे चार, एकशे पन्नास अ आणि दोनशे या ठिकाणी उष्णतेमुळे मशीनला एअर येत असल्याने गोंधळ उडाला होता. यंत्रात बिघाड झाल्याने ते बदलून पुन्हा मतदान केंद्रात आणण्यात आलं. सायंकाळी पाच नंतरही अनेक केंद्रांवर लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. भर उन्हातही दिवसभर मोठ्या प्रमाणात मतदान झालं. दरम्यान महात्मा गांधी विद्या मंदिर येथे पंचवीसहून अधिक तृतीयपंथीयांनी मतदानाचा हक्क बजावला.